नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 18 जुलै 2025, वार शुक्रवार. मित्रांनो, राज्याच्या बहुतांश भागात आज तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळाली, तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आज आपल्याला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 18 जुलै दरम्यान वातावरणात मोठा बदल असणार आहे. काही भागात तापमान पाहायला मिळेल, तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पाहा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपला व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्रकृषीअपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुरुवातीला कोकणात पाहिले असता यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात उद्या आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होऊ शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, अहिल्यानगर, बारामती, दौंड या भागात आपल्याला उद्या ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र कोल्हापूर, सांगली, कुची, जत, सोलापूर, पंढरपूर या परिसरात उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र दुपारनंतर या परिसरात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर, बीड, माजलगाव व इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला तापमान पाहायला मिळेल. तर काही परिसरात ढगाळ वातावरण असेल. मात्र लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, उदगीर या परिसरात उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होऊ शकतो. तसेच विदर्भात सुद्धा पावसाचा जोर हा कमी असणार आहे. यामध्ये बुलढाणा, खामगाव, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, ब्रह्मपुरी व इतर आसपासच्या परिसरात उद्या तापमानात मोठी वाढ असणार आहे. मात्र यातील काही भागात वातावरणात मोठा बदल होऊन दुपारनंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तर काही भागात ढगाळ वातावरण असेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असल्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर व तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात उद्या संपूर्ण ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व या काही परिसरात पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान कमी असणार आहे. मात्र काही भागात तापमान असेल. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर पुढील 2 ते 3 दिवस वातावरणात बदल होणार आहे. उद्या संपूर्ण राज्यात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागात तापमान पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती उद्याची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.